तर हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्या छोट्या सगळ्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला छान अशा दिवसाची छान अशी पॉझिटिव्ह थॉट घेऊन एक मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आणि आज काय करावं म्हटलं, सकाळ सकाळ जे पण घरातले आर्टिफिशियल सगळ्या वस्तू आहेत त्या थोड्याशा क्लीन कराव्या. सगळं तर जमणार नाही पण थोडं थोडं म्हटलं चला. तर गॅलरीमध्ये जो फ्लावर पॉट होता तो वगैरे असं धुतलं की एक चार पाच दिवसात अशा वस्तू खराब होतात, धूळ बसते. आपण कितीही स्वच्छता ठेवली ना तरी पण धूळ ही येतेच, कुठनं ना कुठनं येतेच. फर्निचरसुद्धा असं पुसलं की एक दोन चार दिवसात पुन्हा त्याच्यावरती थोडंसं बोट फिरवलं की लगेच आपल्या बोटाला धूळ लागते. आता करणार तरी काय, रोज तर क्लीन आपण करू शकत नाही, रोज साफसफाई या वस्तूंची करू शकत नाही, कारण तितका वेळ आपल्याकडं नसतो, कोणाकडेच नसतो, कारण बाकीची पण घरामध्ये खूप सारी कामं असतात. तर हा जो पॉट आहे ना खूप सुंदर आहे, लांबनं जो पाहिला ना कोणी तर आर्टिफिशियल आहे असं वाटतच नाही. फक्त याचा जो खालचा पॉट आहे ना तो चेंज करणार आहे मी. बाकी वरचे जे ही पानं लीव्ज आहेत ना अतिशय सुंदर आणि ओरिजिनल लुक देतात. आणि चला झाडांच्या पपाया त्या दिवशी जिथं गेलो होतो तेव्हा आत्यांकडं, त्यांच्या तिथनं बऱ्याच अशा पपाया वानुळा आल्या होत्या, तर छान अशा पिकल्यात मस्त. तर म्हटलं चला आज नाश्त्यामध्ये सगळ्यांना कट करावं. ही जी छोटी पपई असते ना गावरान, अतिशय गोड आणि टेस्टी असते कम्पेअर टू जी मार्केटमधल्या मोठ्या पपया येतात. फक्त दिसायला चांगल्या दिसतात पण इतक्या काही व्यवस्थित वाटत नाही. ह्या पपईमध्ये आतमध्ये अजिबात बी निघलेली नाही, एका पपईमध्ये बी निघलेली आणि एका पपईमध्ये बी अजिबात निघलेली नाही. तर मग एक वेगळ्याच प्रकारचं पांढरं छोटी अशी कोळी टाईप त्याच्यात निघते, पण खायला खूप गोड लागते.
तर चला आज सगळं काम आवरलंय. आजच्या भाजीमध्ये बनवलंय फ्लावरची भाजी आणि त्यातली त्यात जसं की दोन दिवसापूर्वी आपण कोथिंबीरच्या शेतामध्ये गेलो होतो आम्ही कोथिंबीर आणण्यासाठी, तिथे तिथलच्या मावशींनी कच्चे टोमॅटो पण आम्हाला भरपूर असे दिले आणि रेसिपी पण सांगितली कच्च्या टोमॅटोची चटणी कशी बनवायची, म्हणजे ठेचा कसा बनवायचा,
ठेचा आणि चटणी दोन रेसिपी सांगितल्या. तर आज आम्ही ना ठेचा बनवून बघणार आहे की कसा बनतोय आणि मग ठेचा आवडला तर नंतर चटणी पण ट्राय करणार, नाही आवडला तरी ट्राय करू, कारण ट्राय केल्याशिवाय कोणत्याच गोष्टी आपल्याला समजत नाही की कसं आहे.
ठेचा बनवणार आहे हा
अनुभव एक्सपिरियन्स खूप महत्वाचे असतात. तर मग याच्या आधी आम्ही कधी ट्राय केली नव्हती, ऐकली पण नव्हती, पण त्यांनी सांगितलं तर म्हटलं बघा ट्राय करून पाहावा म्हटलं मग.
हा तर भरपूर कच्चे टोमॅटो होते, तर म्हणलं चला ते तसे तर पिकणार तर आहे, तर म्हणलं चला नवीन काहीतरी रेसिपी होईल मस्त ज्वारीच्या भाकरी तर केल्या, तर आता बाजरी म्हणजे ह्यावेळेस ज्वारीचंच दळण दळून आणलं होतं आम्ही. आणि मावशी म्हणले आपला गावरान तडक्याने मी सांगते तशी पोरींनो करा चटणी, बघा कशी होती. म्हणलं चला मग ट्राय करू. आणि तुमच्या पण कमेंट्स आल्या होत्या की ताई दाखवा कच्च्या टोमॅटोची चटणी कशी करायची. तर म्हणलं चला बाकी सगळं झालंय,
बघू आता बनवल्याच्या नंतर कशी होती काय होती तुमच्या समोर टेस्ट करून दाखवू, कारण याच्या आधी आम्ही केलेली नाही आणि टेस्ट तर केली म्हणजे केलेली नाही मला टेस्ट करायचा प्रश्नच नाही.
पण छान लागत असेल आंबट आणि तिखट.
हा ते म्हणतायत म्हणले आंबटपणा नसतो त्याच्यात, कारण ते कच्चं आहे ना, आंबटपणा नसणारच आहे याच्यामध्ये.
हम्म थोडाफार असेल ना.
नाही नाही.
बरं चला घेऊ करून.
तर इथं पहा टोमॅटो एवढे दिले ते पण ते बा पिकायला लागले तर बाहेरच ठेवले होते, फ्रीजमध्ये नाही ठेवले. आता हे चार मी घेतलेत, म्हणलं अगोदर करून बघावं कशी लागती काय, आणि छान लागली तर मग परत बनवावं. आतमध्ये लालच झाले है ना.
<laughs> चालतंय, काय नाही करू आता. घेतलंय तर
थांब मग मी दुसरे कच्चे घेते जास्त. हे थोडंसं मी असं घेतलं होतं, मोठे मोठे थोडेसे अशा टाईपमध्ये घेतले होते.
हे घे ना, हे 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 पण एक.
हा हे घेते आता मी.
चला ताईची तिकडं कच्च्या टोमॅटोची कटिंग चालली, त्या परत तोपर्यंत बऱ्याच ताईंचं जे कन्फ्युजन आहे म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारच्या बाबतीमध्ये एक दोन ताईंनी रिक म्हणजे कमेंट केल्या होत्या की ताई ह्या वर्षी कसं की एकादश आलेली आहे उद्यापनाच्या दिवशी चौथ्या गुरुवारी, आणि एका दिवशीच्या दिवशी उद्यापन केलेलं चालतं का? तर मग जसं की मला पण हा प्रश्न पडला, मलाच माहिती नव्हतं. तर मग आपले जे ब्राह्मण काका आहेत त्यांना फोन करून विचारलं की असं नेमकं काय प्रकार आहे, कारण दरवेळेस कधी कधी ना पाच पण गुरुवार पडतेत बरं का, आणि आता ह्या वर्षी तर चारच आलेत, आणि चौथ्या गुरुवारी काय झालंय की एकादश पण आली. मग आता सगळ्यांनाच कन्फ्युजन झालंय, जसं मला पण झालं तर नेमकं करावं काय नाही का. तर मग विचारलं तर मग ते काय म्हटले की ज्या ताई एकादश धरतात ना तर त्यांना म्हणजे टू इन वन उपास धरून जमणार नाही त्या दिवशी, ज्या ताई एकादश आणि गुरुवार दोन्हीही करतात तर त्यांना उद्यापन करून जमणार नाही. पण ज्या ताई उपास म्हणजे एकादश धरीत नाहीत, फक्त गुरुवारच धरतात, तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं चालन म्हणले. आणि ज्या एकादश धरतात त्यांनी पुढच्या गुरुवारी म्हणजे पाचवा जो पुढच्या महिन्यातला गुरुवारी तर त्या त्या दिवशी केली तरी चालणार आहे म्हणले. कारण एरवी बघा एकादश किंवा मग आमुषा पौर्णिमा काही असलं तर बाकीचे व्रत त्या त्या दिवशी म्हणजे उद्यापन केलेले चालत नाही. पण मार्गशीर्ष महिना हा पूर्ण महालक्ष्मी मातेचाच पूर्ण महिना असतो, त्याच्यामुळं ती तो महिना पूर्ण देवीचा असल्यामुळे तो गुरुवार म्हणजे उद्यापन केलं तरी त्या गुरुवारी चालणार आहे म्हणजे. तर बरं झालं, चला तुम्ही पण विचारलं आणि माझं पण कन्फ्युजन दूर झालं. तर काय होतं की ती तेवढ्याच मुली ना प्रत्येकाच्या आता घरोघरी इथं जवळजवळ चोवीस ते पंचवीस घरं आहेत आमच्या वस्तीवरती, तर ते प्रत्येक घर घरामध्ये त्या जर आठ मुली जर जेवत असतील म्हणजे सुवा म्हणजे कुमारिका म्हणून, तर त्या पहा एवढूसा जीव त्या पोरींचा, आठ आठ नऊ नऊ वर्षाच्या पोरी दहा दहा बारा पोटाला म्हणतात डायरेक्ट असं कंथ्यात म्हणतात नको काकी बास <laughs> देऊ नका म्हणतात, काही असं होतं.
त्या डायरेक्ट अशा पोटाला हात लावतात आल्याच्या नंतर,
तर पाहू आता आता करू काहीतरी प्लॅन कसा तरी आणि कसं वेगळं काहीतरी करायचं प्रयत्न करू.
पण शक्यतो कुमारिकाच घालतात अगं, है
हा नाही, बायकांना पण देतात ना ग काहीतरी भेटवस्तू देते असं. म्हणजे आता आम्ही तर आता मुली घालत होतो म्हणून, तर बघू आता कसं करायचं. आता याला आहेत चार पाच दिवस अजून बघताय.
सगळ्यात आधी नंबर लावावा लागेल. सकाळ सकाळ शाळेत जाऊन मुली मॅडमला सांगून मुलींना घेऊन येऊन परत सोडायला जावं लागेल. पहाटे उठून स्वयंपाक करून दहाच्या आत जर घातलं तर भेटतील बाई आपल्याला मग.
हम्म
आणि लव जेवतील मेन म्हणजे भेटायला काय नाही, तर येतात बोलावलं पण दोन दोन घास पण खात नाहीत ते असे.
हम्म तर चला बघू आता चटणी आपली कंप्लीट करून घेऊ. आता झाली तयारी सगळी.
तर पाहूयात चला कच्च्या टोमॅटोचा ठेचा कसा बनतोय आज. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलंय मी, त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी घालून घेतलेली आहे. आता ज्याच्याकडे झाडं असतात ते कच्च्या टोमॅटोचा हा ठेचा चटणी करू शकतात, पण ज्याच्याकडे नाही त्याचं काय, तर मार्केटमध्ये पण येतात कधी कधी कच्चे टोमॅटो. आपण घ्यायला गेलो तर एखाद दोन कच्चे टोमॅटो त्याच्यामध्ये मिळून जातात. तर तेलामध्ये सिंपल हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे थोडेसे भाजून घेतले आणि हे सगळे कच्चे टोमॅटो त्याच्यामध्ये मी टाकून पुन्हा ते सुद्धा भाजून भाजून घेऊ राहिले. तर आता ना याला छान असं मस्त परतवत एक चार ते पाच मिनटं टोमॅटो थोडेसे असा टोमॅटोचा गाळ होईपर्यंत मस्त मी भाजून घेणार आहे. आता गाळ व्हायचा असेल तर थोडंसं मीठ त्याच्यात टाकावंच लागतं. तर मी सगळ्यात अगोदर मीठ टाकून घेतले. भरपूर अशी हिरवीगार शेतातली ताजी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर टाकली की छान असं मस्त हलवून याला झाकण ठेवून एक पाच मिनटं शिजू देणार आहे. तर हे पहा पाच मिनिटाच्या नंतर पाणी वगैरे याच्यामध्ये अजिबात घातलेलं नाही आहे, फक्त एक अर्धा चमचाभर मी साखर टाकली. तर थोडीशी क्लिप ॲड करायची राहिली व्हिडिओ, अर्धा चमचा साखर टाकली होती फक्त. हे पहा अशा पद्धतीने थोडासा टोमॅटोचा गाळ झाला, शिजलं की मी काढून घेते याला आता. आणि थोडंसं आता याला थंड होऊ दिलं. थंड होऊ दिल्याच्यानंतर आता हे मिक्सरमध्ये पण होऊ शकतं, पण नको म्हटलं, म्हणजे जास्त थंड नाही झालेलं, थोडंसं हलकंसं. आता याला मी खलबत्त्यामध्ये छान असं ठेचून कुटून घेणार आहे, कारण ठेचा म्हणलं की तो पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये झाला तरच खाण्याची मजा आणि बनवण्याची पण मजा. आणि पारंपरिक पद्धतीने बनला तरच त्याच्यामध्ये म्हणजे टेस्ट आणखी छान होणार आहे. आता हात जर मिक्सरमध्ये बनवला असता तर काहीतरी ग्रेव्ही टाईप वेगळंच झालं असतं. तर जास्त पहा मी जास्त ठेचलेलं नाही, थोडासा असा मोठाच ठेवलेला आहे. आणि दिसायला सुद्धा एकदम टेम्पटिंग यमी दिसतोय अगदी, खायला तर नक्कीच छान लागणार आहे. आता खाल्ल्याच्या नंतर मी टेस्ट सांगते कसा आहे, पण दिसतोय खूप सुंदर. तर चला सगळा बनवून घ्यावा म्हटलं पटपट अगोदर. तेवढ्याच झाडाला, पाठीमागच्या झाडाला आहे ना रोशनीला कौट सापडला, आतमध्ये पण कौट पडतात. ते झाड आहे आमच्या इथं कवठाचं. वाव मस्तच निघला, अर्धा कच्चा अर्धा पिकलेला. याला आमच्या मराठी भाषेमध्ये किंवा गावच्या भाषेमध्ये गाभुळं म्हणतात, गाभुळं. तर सकाळ सकाळ ना पहा हे असं पाठीमागं काय प्रॉब्लेम झाला.
काय काय?
टोमॅटोची चटणी बनवत होतो बघा सकाळ सकाळ. आणि अचानक म्हणजे कालपासून काय पेटापेटी चालली काय समजाना. आज पाठीमागं ते बराचसा कचरा होता, पार्सलचे बॉक्स विक्स बरेच लय येऊन पडलेले होते, ते भरपूर कचरा झाला होता असा. आणि ते थोडंसं पेटायला गेलं आणि आता डोंगर सगळं वाळलेला आहे पहा, इथून तिथून सगळीकडं, इथून तिथून सगळे पेट धरला, आग लागली इथून तिथून, तर सगळ्या धूर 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 झालाय अख्खा जंगल विलामध्ये. आता डायरेक्ट पाण्याचं प्रेशर चालू केलंय आणि त्याने विजावलंय पाठीमागं. बघा काय होतंय, कालपासून काय चाललंय काय समजानाच. काल तिला थोड्यावरून पूर्ण गालाला बघा कसं निशाण पडले अजून, है का. आणि आता हे असा तमाशा. तर आता विजलंय सगळं, पण सगळीकडे धूर धूर झालाय अख्ख्या घरात, सगळीकडे धूरच धूर. पा पाठीमाग सगळं जे ग्रीन मॅट लावलेली होती ती सगळी जळून गेली अक्षरशः, इतका पेट धरला खतरनाक. हे बबलू भाऊन बरे लोकांची वावर पेटून नाही दिले, नाही तर लय अवघड झाला.
रोशनी
काठी घे बरं एक. म्हणले
ते म्हणतात मच्छर
मच्छर मच्छर गेले सगळे, कानाहून झाला गेला ना.
नाही वाळलेलं होतं काय, पण आग धरी तर डोंगर लगेच पेट धरतो पटकन वाळलेला असल्यावर.
हा
त्याची इंडिकेटर लागली अशी मरणाची, पळत येत पळत येत, अगं रोशनी चालू कर. रोशनीला शिव्या बसलाय ना.
पाठीमागून पाईप दिवस तर ते.
तर त्यानंतर ना बऱ्याच दिवसाची एक गोष्ट करायची होती, ती म्हणजे काय पुढे तुम्हाला सांगते. एक मस्त असं सॉल्युशन बनवते. एक चमचाभर याच्यामध्ये मी शॅम्पू घेतला आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर सोडा टाकून घेते. तर आता हे सोडा शॅम्पू हे शॅम्पू हे कशासाठी नेमकं, तर खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हे इफेक्टिव्ह ठरणार आहे जर ताईंनी केली तर. त्याच्यामध्ये एक अर्ध लिंबू मी पिळून घेतलेला आहे आणि लिंबू पिळल्याच्या नंतर हे सॉल्युशन फुगून अगदी डबल होतं. तर हे कशासाठी, जे आपल्या घरातलं मार्बल असतं, कोणाच्या घरामध्ये मार्बलच्या पायऱ्या असतात, कुणाच्या घरामध्ये शक्यतो मार्बलची मंदिरं असतात, ते मंदिरं क्लीन करण्यासाठी ताईंनो इतकं छान असं ह्या सॉल्युशननी मंदिर निघतं. जो मंदिरामध्ये काळसरपणा, पिवळसरपणा, तेलाचे डाग आलेले असतात ना, याने अगदी चकाचक होऊन जातं.
अजून काही धूर जाय ना बघा. आणि आज हे हे मंदिर आहे ना खूप दिवसाचं आहे बरं का, ही गुजरातची आठवण आहे ताईची. गुजरातला असताना क्वार्टर्स मध्ये असताना आहे ना ग, तेव्हाच घेतलेलं आहे ना.
हा
त्याला धुवून घ्यायचं, लय दिवस झाले खराब झालं होतं हे. खाली आपलं जे औदुंबराचं झाड होतं ना तिथं ठेवलं होतं बरेच दिवस आणि त्याच्यात मूर्ती ठेवली होती. पण आता म्हणलं इकडं मंदिरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवण्यासाठी म्हणलं हे मंदिर हे करावा, जरा जास्तच खराब झालंय ते म्हणलं, मग त्याच्यासाठी मस्त लिक्विड बनवून यांनी साफ करावा.
करा बंद करा.
ते सगळं आता बघा त्याची कंडिशन कशी झालेली आहे. आणि झाल्याच्या नंतर पूर्ण साफ झाल्याच्या नंतर पहा किती छान दिसणार आहे. कंडिशन लईच खराब झाली, याला घासल दोघी कोण दोघींना जोर लावा लागणार आहे.
अगं सिमेंटचे डाग पडलेत, सिमेंटचे.
हा
बाकी ना व्हाईटपणा येऊ राहिला पण सिमेंटचे डाग नाही निघत. बाकी तो पिवळा सर.
मग त्याला तारीचा घासच घास लागल.
नाही नाही तारीने नको, तारीने हे होती, पण सिमेंटचे डाग काढावाच लागते तारीने.
स्क्रॅच जाते. सिमेंटाचे डाग असलेले चांगले त्रास देऊ राहिले नाही तर पिवळसरपणा आम्ही कायम काढतो ना, ते ह्या लिक्विडने लई छान निघतो. पण आता हे सिमेंटाचे डाग लवकर निघायला म्हणजे जास्त त्रास देऊ राहिले, पण तरी पण आता पटपट पटपट घासून घेतलं निघणार आहे. ते कळस खाली घेऊन घास वेगळा आहे, कळस नुसता मांडायचा कळस आहे. आज सगळी साफसफाई चालली. स्वीटी मॅडमची तिकडे आंघोळ, तिला धुवायचंय आज, चांगलं ऊन पडलंय तर तिला धुवायचंय. तिला शॅम्पू आणून देतो तुला, जा रे. हा तर हे पहा मंदिर कसलं भारी निघलंय बघा, कारण काल लईच म खराब झालेलं होतं. जर मंदिराला असं पिवळसरपणा आलेला ते छान आहे, ते लिक्विड त्याने एकदम मस्त निघतंय. तरी पण म्हणावं असं म्हणजे सिमेंटचे डाग नाही निघले.
सिमेंटचे डाग नाही गेले, कारण आता हे मंदिर जवळजवळ याला खूप वर्ष झाले आणि बरेच दिवस पॅक होतं. त्याच्यानंतर झाडाखाली तिथं ठेवलेलं होतं मंदिरामध्ये, त्याच्यावर तिथं आजूबाजूला काम चाललेलं होतं, सिमेंटचे सगळे डाग त्याच्यावरती उडाले. पण जेवढं म्हणजे पिवळसरपणा काळसरपणा सगळा गेलेला आहे या मंदिराचा. पहा फक्त जे निघले नाही ते डाग निघलेले नाहीत, बाकी मंदिर चकाचक झाले. डाग पण निघलेत, जवळजवळ साठ टक्के डाग निघले, थोडे जे जास्तच रफ जिद्दी होते तेच नाही निघलेले.
आणि शिवाय मला हे म्हणायचंय की पिवळसर कसे तेलकटाचे डाग तर पडतीतच पडते, ते संगमरवरी दगड असू त्याच्यावरती तर ते काढणं मुश्किल होतं. तर हे मार्बल वरती ते ह्यांनी निघते तर मस्त निघले, यांनी छान निघले.
मार्बल मार्बल हम्म जर
आता हे जाणार आहे महादेवाच्या मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती ठेवण्यासाठी हे मंदिर तिथे ठेवणार आहे. त्याच्यानंतर बघा संध्याकाळचा टायमिंग झालाय आणि कसं दुपारी लाईव्ह झालं, त्याच्यानंतर म्हणजे दुपारचं टायमिंग त्याच्यामध्ये जातो जरा, असं काही टाइम भेटत नाही जसं एक्स्ट्रा. आणि आज पण जसं परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ते थोडंसं आग लागली होती, त्याच्यावरून ताईचं थोडा चटका बसला, बऱ्याच ताईंनी काळजी केली, त्याच्याबद्दल आभारी आहोत. त्याच्यानंतर काय माहिती काय झालं, परत आज सकाळी पण असं झालं.
तिकडं पाठीमागं ते घराचं नाही झालं, पाठीमागं कचरा पेटवायला तिथं घराचा काही इशू नाही आला, पण बघितलं कसला धूर झाला होता सगळा धुराने भरपूर चांगला अडीच तीन घंटे धूर चालला होता, त्यातनं विझवलं तरी पण पण ते वा त्याच्या धुराने त्रास भरपूर झाला डोळ्याला नाकाला.
हा
नाही पाणी येत होतं.
म्हणजे जवळजवळ दुपारपर्यंत दुपारपर्यंत कंटिन्यू त्याला म्हणजे धुराला लिमिटच नव्हतं, इतका धूर कंटिन्यू तिथं दुपारपर्यंत गेला नव्हता, इतकं सगळीकडं धुक धुका धुकं झालतं. आणि त्यातली त्यात काय म्हणतात ना, इथं सगळेजण आमच्या इथं म्हणतात की हे दोन दिवस ना इतके खराब होते ना आमच्या तिथं, इथं जवळ एक अर्धा किलोमीटर वरती ऍक्सिडेंट झाला, म्हणजे दोन झाले, काल पण झालं आज पण झालं, रोज.
दोन झाले, दोन फोर व्हीलर पलटी पलटी परवा दिवशी आज एक झाली आणि परवा दिवशी एक झाली, म्हणजे डायरेक्ट पलटीच
आणि पलटीच दोन्ही गाड्या तशाच, आणि काहीच नाही, कुणी कोणाला धडकलं नाही काय नाही, स्वतःच माणूस मनानेच जाऊन डायरेक्ट पलटी झाला.
डायरेक्ट गाडी पलटी.
म्हणजे काय विशेष आहे काय नाही ते काही समजानाच.
दोन दिवस थोडे खराबच गेले, ते काय म्हणतात ना काळ, तर तशातली गंमत झाली दोन दिवसापासनं.
हा
आणि तीन घंटे
म्हणजे सगळ्यांना इथं वस्तीवरती आमच्या सगळ्यांना चुटपुट लागू राहिली. नेमकं काय होतंय काय हो प्रकार, कुणालाच काही ताळमेळ लागला, कुणालाच काही समजाना. घरोघरी सगळ्यांच्या ह्याच चर्चा की नेमकं होतंय काय, नेमकं होतंय काय. कारण सर समोरून ना की हायवे, कच्चा रस्ता आहे, पुढून येणारं कोणी नाही, मागून येणारं कोणी नाही. एकच स्वतः जर माणूस जातंय उलट पडतंय, गाडी गाड्या पलटी होतात. आता कालची गाडी तर अशी भयंकर पलटी झाली की स्वतःच जाऊन बाकीच्या तीन गाड्यांना धडकली, म्हणजे एका गाडीबरोबर बाकीच्या तिन्ही गाड्यांचा चुतडा.
हम्म तीन टू व्हीलरचा सुतळा झाला. आजचं पण सकाळी एक घटना झाली, ती पण गाडी डायरेक्ट उलटी पालटी झाली. म्हणजे काय
आणि इथंच एवढ्याच एरियामध्ये बरं का, किती साधारण दीड ते दोन किलोमीटरच्या एवढ्याच दीड किलोमीटरच्या आतमध्येच, एक किलोमीटरच्या हेच हेच इकडंच या साईडला समोरच आमच्या घरावरून समोर डायरेक्ट बबलू भाऊने ऍक्सिडेंट बघितला.
दीड कशाचं किलोमीटर, एक किलोमीटरच्या आत इथं झालंय सकाळी.
आपले पार्सलचे पॅकिंग खोलत होते ते, साड्यांचे मोठे मोठे पार्सल आलते ते त्यांनी वरून बघितलं, ताईला सांगितलं, ताई तर पळतच सुटली, कारण भीती वाटती असं धक्का बसल्यासारखं. बाबा मेन म्हणजे माणसांना काही झालं नाही पाहिजे हे मनामध्ये असते. गाड्यांचं असू द्या नुकसान होऊ द्या, परत सुधारणा होत्यात, काहीच प्रॉब्लेम नाही, पण माणसाला काही झालं पाहिजे नाही. माणूस मान माणसाला मोलाचा आहे.
हम्म
आणि त्याच्यानंतर आजचा जो झाला तो इकडं घरा पाठीमागं झाला आमच्या.
म्हणजे माझे अजून पाय दुखू राहिले. एक तर अशी कधी पळायची सवय नाही, गाडी नव्हती, चपला सापडेना, मी डायरेक्ट इथून पळत सुटले. मला म्हणजे कुणीतरी आमच्या रिलेटिव्हचं नाव सांगितलं का ते आहेत म्हणून, इतकी जोरात पळाली मी, पायात चप्पल नाही काय नाही, तशीच तर अजून सुद्धा असं पायाला म्हणजे असे हे आल्यासारखे झालेले आहेत पोटऱ्यांना पळाल्यामुळे.
हा, आणि आजचा जो झाला इकडं घरामागं झाला, अर्धा किलोमीटर पण नाहीये, हे सुद्धा आमच्या वरतून म्हणजे दिसणार, इतकी बेकार कंडिशन झाली. आणि मेन म्हणजे जे झालं ते म्हणजे गाडी बघितल्याच्या नंतर कुणी विचार पण करणार नाही की ते माणसाला म्हणजे काही झालं नाही.
एअर बॅग मुळे, एअर बॅग नशीब नशीब शेवटी चांगलं.
एअरबॅग मुळे दोघं जण सेफ येत, काहीच नाही झालं, फक्त गाड्यांचं नुकसान झालं. तर असं चला काही गोष्टी शेअर कराव्या वाटतात, का होतं हे असं काही समजत नाही. आमच्या इथं सगळ्यांना चिंता पडलेली वस्तीवरती, ब्लॉग पण बघते आपल्या इदालच्या सगळ्या आमच्या चुलत जावा वगैरे, त्या त्यांना पण माहिती काय झालं काय नाही. चला त्याच्यानंतर आज स्वयंपाक चाललेला आहे मस्त. आणि आज मुलांचा जास्त हट्ट चाललाय की आज खव्याची पोळी बनवायची, जरा वेगळं काहीतरी झालं पाहिजे म्हणले. तर खव्याची पोळी त्यातली त्यात गाजरं आणले, चार पाच दिवस झालेत, रोज म्हणतोय आज हलवा बनवू उद्या हलवा बनवू. तर आज गाजराचा हलवा पण बनवायचा आहे स्पेशल, खवा टाकून. आणि दाजींनी सकाळीच खवा आणला होता, सकाळी नाही कालच आणलेला आहे ना, तर फ्रीजमध्ये होता, तर आता त्याचंच बनवायचंय. रोशनीची इकडे भांडे घासायचं काम चाललंय. होय रोशनी, आता रोशनी इथून जाऊन तिचा पण स्वयंपाक करायचाय, तिचा आवरायचंय. आता आमचा जा थोडाच राहिलाय स्वयंपाक आहे का नाही?
आता काय काय म्हणतात रोशनीला ड्रेस घालायला सांगत जा, रोशनीला साडीत काम नाही म्हणते, रोशनी ड्रेस घालते साड्या घालते, तिला जे आवडेल ते.
हा, टू इन वन आहे, बाई घालते तिच्या मनाने.
कधी ड्रेस घालते कधी साडी घालते.
मेन म्हणजे आमच्या इथं खव्याचे पदार्थ ना इतके सगळ्यांना आवडतात ना, लहान मोठ्याशी सगळ्यांपर्यंत. खव्याच्या करंज्या झालं, खव्याची पोळी झालं, त्याच्यानंतर आपलं असं पण खवा कशामध्ये जर टाकला ना, खवा टाकला का विशेष संपला, मग आवडीने खाणार.
भोपळ्याची खीर एक लय छान होती बरं का. जो दुधी भोपळा आहे ना, भोपळा आहे ना, त्याची खवा टाकून खीर, बापरे, म्हणजे खाणाऱ्याला कळत पण नाही की त्याच्यामध्ये खवा टाकलाय म्हणून.
हा खवा टाकून आमच्या मम्मीची रेसिपी, आमची मम्मी खूप छान करते. आम्ही बराच वेळा मम्मीला म्हणलो तुझ्या रेसिपी मम्मी तू शेअर कर, कधी इथं आल्याच्या नंतर, रोशनी कधी आल्याच्या नंतर शेअर कर. भोपळ्याची खीर झालं, त्याच्यानंतर भोपळ्याच्या पुऱ्या सुद्धा एवढ्या भारी करते ना. एक दिवस ती आली ना, तिला स्पेशल बोलून घेऊ आणि तुमच्यासोबत. आमची मम्मी एवढी सुगरण आहे ना स्वयंपाकात, कधी जा कशीही भाजी केली ना एवढी टेस्टी लागते ना. आणि मग तशीच आमची ताई पण तेवढीच सुगरण आहे. आता मला येतो पण ताई इतकं भारी नाही येत स्वयंपाक, तेवढं ताईच्या हाताने टेस्टी होत्यात ना सगळ्या भाज्या बिज्या. होय रोशनी, बरोबर आहे का नाही?
खरंच आहे.
हा तसं <laughs> हा तेवढी मग आमची मम्मी पण तेवढी स्वयंपाकात सुगरण आहे एकदम मस्त. तिच्या काही काही रेसिपी अशा भारी आहेत ना सिम्पल मध्ये आणि एवढ्या भयंकर टेस्टी. कधी आल्याच्या नंतर तिला पण टाइम भेटत नाही शाळेमुळे, आल्याच्या नंतर नक्कीच स्पेशल जंगल विलाज रेसिपी वरती आपण रेसिपी तिच्या टाकू. कारण बऱ्याच ताई म्हणतात की मग सापडत नाही ताई, आम्हाला करायचं ठरल्यावर पण रेसिपी सापडत बसावं लागतात, कुठं सापडत नाही तर मग पाहू आपण तसंच करू आहे का ताई? मम्मी आमची परत लाडू पण लई छान करती. बऱ्याचशा अशा रेसिपी आहेत छान छान, ते त्याच्यावर टाकू.
तर चला इथं अगोदर फ्रीजमधनं आहे ना हा सगळा खवा मी काढून ठेवला होता बाहेर. म्हणलं थोडासा नॉर्मल रूम टेम्परेचरवर येईल, पण आता थंडीच आहे तर कोणते काय तो जसाच्या तसाच आहे, पण फ्रीजमधून काढून ठेवलेला एक घंटा झाला. तर विकतचाच खवा आहे हा, घरचा नाही आहे. ह्यांना जर कधी खवा खाऊ वाटला घरचा तर ते एक दहा दहा पंधरा पंधरा लिटर दूध मित्रांकडून घेऊन चुलीवर ठेवून द्यायचे. म्हणजे आता एवढ्यात तर केलं नाही तसं. आणि मग म्हणायचे बसा जाळ घालत लाकडं घालत याला, घरचाच खवा खायची मला इच्छा आहे. मग आमचे बाबा आम्ही दिवस दिवसभर त्या मोठ्या पातेल्यात दहा दहा पंधरा पंधरा लिटरचा दुधाचा खवा बनवायचा घरीच. त्याला आटवून अक्षरशः दिवस जायचा. दिवस म्हणजे जर जास्त जर लाकडं घातले पण कंटिन्यू त्याला हलवावं लागतं. तर मी हा खवा सगळा फोडून घेतलाय. कढईमध्ये तो खवा टाकला, साखर टाकलेली आहे. तर हे जी खव्याची पोळी आहे ना खूप छान आणि टेस्टी लागते. कुणी जर पाहुणे वगैरे यायचे असले, आपण पुरणपोळी तर बनवतोच, पुरणपोळीला तर कशाची सर नाहीच आहे, पण चला काहीतरी वेगळं खायचं असलं मुलांना वगैरे असला घरामध्ये खवा कधी तर बनवू शकतो. आपल्या घरातल्या दुधाचा पण आपण खवा जर बनवून पोळी केली तर ती याच्यापेक्षा पण छान टेस्टी होणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने सगळा खवा मी मस्त असा वितळून घेतलेला आहे. याच्यात गाठी वगैरे काहीही नाही येत आता. आणि हा असा जरी खायला दिला मुलांना तरी छानच लागतो. पेढे वगैरे बनवायला आपण नाही का असाच वितळून घेतो, परत पुन्हा घट्ट झाल्याच्या नंतर पेढे बनवतो. तर मग आता हा जास्त वेळ मी नाही हे करून घेणार, थोडासा घट्टसरपणा याच्यामध्ये आला की गॅस बंद करणार आहे. तर हे पहा आता मी गॅस बंद केलाय, थोडासा घट्टसरपणा याच्यामध्ये आलेला आहे. आता याला छान असं मी थंड होऊ देणार आहे. इकडं पीठ मळून रेडी आहे. आता याच्या मी पोळ्या लाटायला घेणार आहे.
तर इथं एक उंडा काढून आहे ना मी व्यवस्थित त्याला पोळपाटावर अगदी मऊ मऊ करून घेत आहे हाताच्या साह्याने. आणि जितकं आपण हे थोडंसं मऊ करून घेऊ ना उंडा तर तितकी पोळी छान होती, फुगते. तर आता आहे ना जशी आपण पुरणाची पोळी लाटतो तसं हे मी याच्यामध्ये फिल करून घेत आहे खव्याचं बॅटर. पण काय आहे की हे जे आहे ना खूप काळजीपूर्वक लाटावं लागतं आपल्याला, हळूहळू हळू छोटीशी पोळी करून घ्यायची, कारण हे बाहेर यायची शक्यता असते, हे पातळ असतं. थोडासा खवा जर अजून आटवून घेतला पेढ्याला आपण जर तसा करतो तरी चालेल, पण शक्यतो दरवेळेस मी करताना अशाच पद्धतीने करत असते, इतकंच थोडंसं घट्टसर ठेवते. आणि ह्यावेळेसचा जो खवा आणला होता ना तो जास्त काय असा आटला नाही, बराच वेळ गॅसवर ठेवला तर थोडासा पातळसरच राहिला. काय माहिती किती केलं तर त्याच्यामध्ये मिल्क पावडर वगैरे काय काय टाकत असणारच आहेत ते, कारण ओरिजिनल दुधाचा मार्केटमध्ये खवा मिळत नाही, फक्त दूध टाकून वापरलेला खवा, याच्यामध्ये मिक्सिंग काही ना काही केलेलं तर असतंच. तर पहा भरपूर प्रमाणात पीठ घेऊन मी एकदम हलक्या हाताने ह्या खव्याची मी पोळी लाटून घेते. जास्त जर दाबलं मी प्रेस केलं तर त्यात, कारण ते लिक्विड टाईपच आहे, ते सगळं बाहेर येणार आणि मग ते भाजताना थोडासा प्रॉब्लेम येणार, आपल्याला तव्याला चिकटणार, जास्त धूर वगैरे होणार, त्यामुळे काळजीपूर्वक मी लाटून घेते. तर मल मस्त अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता गॅस बारीकच आहे, थोडासा मीडियम मीडियम गॅसवरती मी याला भाजून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर थोडीशी म्हणजे लाटताना काळजी घ्यायची, फुटणार नाही याची, नाही तर तव्यावर टाकली की तो खवा जळला की धूर होते आणि थोडीशी पोळी जळकट दिसते. आता थोडं फार तर नॉर्मली बाहेर येतच, जास्त नाही. तर चला आता पाहूयात आपण कशी पोळी होते, झाल्याच्या नंतर तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी मस्त वेगळं काहीतरी खायचं कधीतरी मन झालं वे गोड तर तुम्ही ट्राय करू शकता. तर आलटून पलटून याला मी छानपैकी मस्त थोडंसं तूप लावून भाजून घेते. तर ते मी छोट्या छोट्याच पोळ्या लाटल्यात, जास्त मोठ्या लाटल्या नाही, कारण लाटायला थोडासा प्रॉब्लेम येतो मोठ्या मोठ्या. आणि मस्त पहा टम अशी पोळी छान फुगलेली आहे, तितकीच छान दिसते आणि त्यापेक्षाही सुंदर छान खायला लागते. आमच्या स्वीटीला सुद्धा सा एक साईडला तिला गोड फार आवडतं, जास्त देत नाही गोड आम्ही, कारण केस वगैरे गळतात, पण कधीतरी एखाद्या वेळेस असं वाटतं तिचा पण जीव आहे म्हणून तिला एक लाटून साईडला ठेवलेली आहे, तिची सुद्धा आता सगळ्यात शेवटी मी भाजून घेते. तर पहा मस्त अशी बारीक गॅसवर मी खव्याची ही पोळी भाजून घेतलेली आहे. गॅस बंद केलाय, अगोदर बाकीच्या लाटून घेतल्या होत्या. पहा ताटामध्ये काढल्यात मी, थोडीशी थंड झाल्याच्या नंतर तोडून दाखवते. अगदी खवा सगळीकडे सगळ्या पोळीमध्ये मस्त असा इक्वल सगळीकडे पांगलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने. याच पद्धतीने आपण आणखी एक दोन प्रकारच्या सुद्धा पोळ्या करू शकतो, त्या सुद्धा टेस्टी आणि खायला छान लागतात, अगदी मस्त. आणि हे खव्याची पोळी ना घरामध्ये मुलांना सगळ्यांना आवडते. तर आता एक पाच मिनिटामध्ये ह्या सगळ्या गडप होणार आहे, कारण जास्त बनवलं नाही, बनवून ठेवल्याच्या नंतर याची टेस्ट लागत नाही, गरम गरमच छान लागतात. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.